बघा तुमच्या भावाचा रुबाब गाडीच्या खाली तर उतरत होता का पायाला माती सुद्धा लागत नाही डोळ्याचा चष्मा पण निघत नाही आणि तुम्ही असल्या उनातानाच इतक कष्ट करा मर मर मारा मला काय ते माहित नाही जावा तुम्ही त्यांना बोला जावा दादा मला तुला थोडं बोलायचंय काय बोलायचं बोल की दादा मला ना आपल्या शेताची वाटली पाहिजे संजू तुला तुझी बायको काय बोलली का हे बघ काय बायका अशा असते त्या भावा भावाचे व्यवस्थित चाललेलं त्यांना बघवत ना नाही भावाभावात कशी फूट पाडायची हेच त्या टपून बसलेल्या अरे बघ बायकोच काय ऐकायचं आणि काय नाही हे स्वतःला मी कळलं पाहिजे लक्षात घे मला माहित आहे तू दिवसभर उन्हा कष्ट करतो त्या कष्टाची जाणीव मला हाय र मी एवढा बी सारथी नाही आणि तुला म्हणलं नव्हतं का मी मागच्या महिन्यात हायवेच्या घड्याला दहा गुणत जागा पण खरेदी आहे उद्या त्या जागेची खरेदी आहे आणि ती जागा मी तुझ्या नावाने खरेदी करायला लागलोय मी खरंच दादा मला क्षमा करार दादा तुझं डोंगरा एवढं मन मी नाही ओळखू शकलो र आज मी माझ्या बायकोच ऐकून खूप मोठा चालू होतो आपल्या एक घराचं तुकडं करायला चालू होतो दादा दादा मला क्षमा कर मला माफ कर दादा मी पुन्हा असं कधीच तुला बोलणार नाही दादा हे संजीव अरे हे बघ भावा भावा जरी इतकी असेल आणि अशा बायकांनी दोन भावाच्या चांगुलपणामध्ये किती मी विष दे काही फरक पडत नाही म्हणून आपल्या भावंडामधली जी इके आहे ना ती इके अशीच ठेवायची या बायका सांच ऐकायचं नाही रे हा आपल्याला घर पुढे न्यायचं आहे का रे हा जा बघू लय मनात घेऊ नको जा